मंडळी, जय जवान जय किसान, शुभ सकाळ सर्वांना. आपण आज अकलूजच्या मैदानामध्ये आलेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बोर्ड बघू शकताय, सहकार महर्षी केसरी दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात अनेक बैलगाडी शर्यत मैदान झाली, अ, बक्षीस असतील लाख, दहा लाख, वीस लाख फ्लॅट, परंतु जबरदस्त असं मैदान आज या ठिकाणी बघायला मिळतंय. प्रेक्षकांसाठी गॅलरी बघायला मिळते आणि एक महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान, मैदानाचं बक्षीस आहे दीड लाख. परंतु मित्रांनो, फाटी इतकी जबरदस्त आणि एवढ्या सुविधा बैलांना कोणताही अडचण होणार नाही किंवा अडथळा होणार नाही. अं, इकडे बघा, आता पट्टी लावण्याचं काम चालू आहे. अं, झेंडा पंच धनवडे बापू यांचं पट्टी लावण्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि अं, एवढी जबरदस्त अशी फाटी आहे. आपण लोकांच्या थोड्याशा फाटीसाठी प्रतिक्रिया घेऊयात की मैदान अनेक होत्यात, परंतु फाटी अशी आपल्याला अं, बघायला मिळाली नाही. दादा आहेत आपल्या बरोबर. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, कुठलं गाव किंवा काय?
आम्ही बालवडीच आहे.
बालवडी. आणि काय फाटी संदर्भात किंवा आजच्या मैदाना संदर्भात काय सांगताल?
हम्म. फाटी लय भारी.
एक नंबर फाटी.
फाटी तर एक नंबर फाटी आहे. कधीच बघितली नव्हती अशी.
मित्रांनो, फाटी बघू शकता, व्हिडिओतून दादा थोडं दाखवा. अं, फाटी बघू शकता, एकदम जबरदस्त अशी फाटी. आणि अं, आपण निकाल फाटी अं, निकाल खाली आपण अं, सुट्टी ज्या ठिकाणी करतो त्या सुट्टीच्या ठिकाणी पट्टी लावायचं काम आहे. बापू आहेत आपल्या बरोबर. बापू नमस्ते.
नमस्कार.
अं, झे- झेंडा पंच धनवडे बापू, आज अं, तुम्ही बरेच मैदानात जाताय, आजपर्यंत असं मैदान बघितलंय?
मी कुठंच मैदान असलं बघितलं, एक नंबर मैदान.
हा,
आता बघा दिलीप ड्रायव्हर त्यांना विचारा मैदान कसं काय. दिलीप ड्रायव्हर सांगा मैदान आज ताकद कुठं बघितलं असं?
या इकडे बघा. सगळ्यात महत्वाचं की ड्रायव्हर ड्रायव्हर गाडी हाणत असतो, ड्रायव्हर जोखीम घेत असतो. आज काय म्हणताय, गादीच आहे पळाय आणि पुढं पण काय अडचण?
गादीच आहे, गादी. आज काय एक नंबर, काय ना काय नाही टेन्शन, एक नंबर मैदान.
पहिल्यांदाच असं मैदान बघितलं,
पहिल्यांदाच असंच मैदान, एवढं नियोजन शिस्तबद्ध मैदान पहिलंच आहे, पहिलंच पहिलं.
पहिलंच आहे. गाडी हाणायला तुम्हाला हा पुढं उभं राहायला पण भरपूर.
काय नाही, काय नाही, कोणाला टेन्शन नाही, काय सगळ्याशी काय व्यवस्थित काय नाही, भरपूर भरपूर जागा आहे, काय अडचणच नाही.
मित्रांनो, असा
असं मैदान नाही, असं नियोजनच नाही.
आयोजकांना अशी मैदान भरवावी, बली बक्षीस कमी असावं.
मैदान पाहिजे कमी असून दे, पण अशी मैदान पाहिजे,
बघा, लाखाचं दहा लाखाचं मैदान घेतात त्यापेक्षा असं अशी फाटी पाहिजे, असं मैदान पाहिजे.
असं मैदान पाहिजे.
प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत, भारत सुंदरची गाडी आणायचं आणि अनेक वर्षापासून गाडी आणतात असे दिलीप ड्रायव्हरांनी आपल्याला सांगितलं. या ठिकाणी बघा, निक- फाटीवरती आपला अं, रेष टाकाय ट्रॅक्टरच्या माध्यमातून चालू आहे आणि अनेक गोष्टी आपण दाखवू. दादांना कॅमेरा धरला त्याबद्दल धन्यवाद. अं, त्याचबरोबर बघा बोर्ड आणि सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त. आयोजकांचं खरोखर अं, धन्यवाद मानलं पाहिजे. बैलगाडी क्षेत्रातील एक जबरदस्त असं मैदान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. मित्रांनो, फाटी बघू शकताय, अशा फाट्या आणि असं मैदान, दोन्ही साईडला गॅलरी. ती वरती गेल्यानंतर आता सूर्यप्रकाश पुढं असल्यामुळे आपल्याला अंधुक दिसतोय, परंतु बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून जबरदस्त असं गॅलरी आणि सगळ्याच गोष्टी खरोखर बघण्यासारख्या आहेत. त्या मित्रांनो, आज मैदान पाहायला आनंद होणार. गेले वीस दिवसातून आपण मैदानात आलोय आज आणि खरोखर एक जबरदस्त काम या ठिकाणी चालू आहे.
सहकार महर्षी केसरी दोन हजार पंचवीस.